अगं ए, भूक लागली आहे, पाऊस पण सुरू आहे, आपल्यासाठी खायला काहीतरी बनवते का?
अं, एवढ्या पावसात?
हो, काहीतरी बनव.
बरं ठीक आहे, मग मी आपल्यासाठी शरबत बनवते.
शरबत?
हो.
बर, बनव बनव, ठीक आहे.
अहो, मी शरबतमध्ये लिंबू टाकू का?
हा, टाक ना लिंबू, मस्त चटपटा लागेल, टाक टाक.
अहो, शरबतमध्ये खायचा कलर टाकू का?
हा. हा, टाक ना, खायचा कलर टाक, मस्त ते रंगीबिरंगी दिसेल आणि प्यायला पण मजा येईल. टाक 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 टाक.
अहो, शरबतमध्ये खडी साखर टाकू की पिठी साखर टाकू?
हा. अगं पिठी साखर टाक ना, लवकर विरघळेल. पिठी साखर टाक, पिठी साखर.
अहो, सरबतमध्ये थोडेसे सफरचंदाचे तुकडे टाकू का?
हा. हा, टाक ना, सफरचंदाचे तुकडे पण टाक.
अहो, थोडेसे द्राक्षे पण टाकू का?
हा. हा, टाक ना.
अहो, घरात थोडासा आंबा पण पडलाय, टाकू का?
हा, टाक ना, तो पण टाक.
अहो, थोडीशी बारीक वाटून सोप पण टाकू का?
हा, टाक ना, सोप पण टाक. तू असं कर, घरात आपले जिरे मोहरी असतील ना, हळद बिळद तिखट, ते पण टाक. त्याचा एक सौदा बनव, मग ते टाक, फोडणी घाल गॅसवर आणि मग आण मला पाच, आणि मग कर त्याचा होईल त्याचा शरबत. पाच मग मला तो शरबत. मोठी वाले शरबत पाजते म्हणे. हा? नको बनवू, नाही बनवते, कशाला बनवायचे शरबत?